फुलामध्ये फुल शोभे गुलाबाचं, फुलामध्ये फुल शोभे गुलाबाचं, आणि याड मला लागल या बाळू मामाचं, याड मला लागल या बाळू मामाचं. जायचं, प्रत्येकाला एक एक पेढा द्यायचा, जवळच्या पाहुण्याला दोन पेढ द्यायचं आणि म्हणायचं सारखं या घरात असं झालं पाहिजे.
शाबास.
मग तेवढं देणार ठेवलं, तेवढ्यात गेलं पडलं लॉकडाऊन.
हा.
लॉकडाऊन एक दोन तीन वर्ष झालं. लॉकडाऊन निसटल्यावर परत आणि एकदा निरोपाला सासरवाडीचा जाताना छिन आटपाडीतच दोन किलो कंदी पेढ घेतलं, गेला तर सासरा मेला होता.
निरोप आला. हा. शाबास.
प्रत्येक पाहुण्याला एक एक दिला आणि मेवण्याच्या हातात दोन पेढ ठेवलं आणि म्हणला सारखं या घरात असं झालं पाहिजे.
शाबास.
कानाबरोबर इळू काढला, बदा बडवाय चालू केला. कडव्या म्हणली तुला काय काय कळतं बिळते का?
होय आई
I milli तवा डोळ फुगवायला लागला, मला पोरग झालं तवा बोंबालास, आता माझा बा मेला पेड वाटायला, म्हणजे नेमका आमच्या खंडाना उठलास का कडू म्हणला.
होय. शाबास. शाबास.
हा कुठं हसावं ही पण कळलं पाहिजे का नाही?
होय ती बोलवतो
हसल्यानं आयुष्य वाढतं म्हणून माणसानं सतत हसलं आणि विचार केला म्हणाला माझं बाळ बा बाळ मामाच्या मुखातून येणारी वाणी त्या टायमाला
पाहिजे. लागली होती बाबा खरी वयाला एवढ्याच मातेला बाळूमामा लागलं होतं बाबा. त्या दिवसापासून देवरशी झालेला असायला हा.
बाबा परत पाणी विहिरीतलं काढलं, सोबतीच्या गड्याला नेऊन पाजलं, मेंढ्या लागला राखायला. आज चार लोकांना अनुभव लागला याला, उद्या आठ लोकांना अनुभव लागला यायला.
आणि एवढ्या मातेला बाळूमामाच्या मेंढीच्या तळाला भक्तांची लागली होती देवा रांग लागायला. बाळूमामा लागलं होतं भक्तांचं कल्याण करायला.
बाळूदादा खाडे यांच्याकडून चाललेल्या ओवीला एकशे एक रुपये बहुमान आले.
हा.
ओवीकार मंडळ शतशः ऋणी आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. फुलामध्ये फुल शोभे गुलाबाचं, फुलामध्ये फुल शोभे गुलाबाचं, आणि याड मला लागल या बाळू मामाचं, याड मला लागल या बाळू मामाचं.
याड मला लागल या बाळूमामाचं, याड मला लागल या बाळूमामाचं.
फुलामध्ये फुल शोभे जाई जुईचं, फुलामध्ये फुल शोभे जाई जुईचं, आणि याड मला लागल या मेंढी माऊलीचं, याड मला लागल या मेंढी माऊलीच. हा याड मला लागेल या मेंढी माऊलीच, वा वा याड मला लागेल या मेंढी माऊलीच. हे बघा, आज सकाळी अचानक आम्ही आटपाडीला कार्यक्रम होता, फुलाचा कार्यक्रम, आणि आमच्या दिंडीचं जरा व्यवस्थापन करायसाठी म्हणजे प्रत्येक ठिकाणचं मुक्काम बघायला आम्ही आटपाडीला येत असताना फोन आला आमच्या शिंदे पाहुण्यांचा, कार्यक्रमाला संध्याकाळ सतरा नंबर बघ्यात आलं पाहिजे.
आलं पाहिजे.
ठीक आहे म्हणलं येतो. त्यांचा फोन ठेवला तोपर्यंत आमच्या या सतरा नंबर पालखीचे सर्वे सर्वा लहुदादा लेंगरे कारभारी, अजून एकदा सगळ्यांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. हे मावशी मोठ्यानं टाळी वाजवा जा, चांगल्या कामाला टाळी वाजवायची.
भांडण करताना नाही.
ज्यांचा फोन आला ते विनायक शिंदे सांगोला, बरोबर का? कुठं आहेत पाहुणं? कुठं आहे ती? तिकडं आहेत काय?
हाय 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 हात वर केलाय.
केला का? नमस्ते. हा, त्यांचं गाण्यात नाव घ्यायचं आहे. हा बरं ठीक आहे. पंकज डोंगरे आणि सचिन डोंगरे पाचशे एक रुपये बहुमान आले. त्यांनी एका हाताने दिलं माझ्या देव बाळूमामाने त्यांना दहा हाताने द्यावा व देवाची विनंती आहे. धन्यवाद. लक्ष्मण खांडेकर यांच्याकडून एकशे अकरा रुपये भोविकार मंडळ शतशे ऋणी. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तायापा तातोबा कोळेकर यांच्याकडून एकशे एक रुपये बहुमान आले. ओविकार मंडळ शतशे ऋणी. धन्यवाद. विनायक शिंदे सांगोला, तुकाराम शिकारे शेतमालक साडू, या साडू साडू मिळून पाचशे एक रुपये बहुमान दिले. बरोबर आहे का? नाही बरोबर आहे. हा, या दोघांनी मिळून पाचशे एक रुपये दिले. एकमेकांची दुस्तीली चांगली आहे हो, त्याशिवाय पाहुणा सांगोल्याकडनं इकडे येणार नाही, आहे का नाही?
होय होय होय.
अव ही दोस्ती तुटायची नाही, यो नाद काय सुटायचा नाही. ही दोस्ती तुटायची नाही, नाद काय सुटायचा नाही.
मध्ये पैसे द्यायचा त्याच्यामुळे.
ही दोस्ती तुटायची नाही, ह्यो नाद काय सुटायचा नाही. सांगोल्याचा पाहुणा आला विनायक शिंदे या हिंगणी गावचा पाहुणा तुकाराम शिकारे साडू साडू मिळून पाचशे एक रुपया लावला माझ्या ढोला लावे, घरे कांबळ्या सावली लावे. कमी नाही पडणार व, माझा बाळूमामा देणार व. देवा दशरथ सोमा खांडेकर एकशे पाच रुपये बहुमान आले. ओळकार मंडळ शतशरणे त्यांनी एका त्यांनी माझ्या देव बाळूमामाने त्यांना दहा हाताने देवावं देवाची विनंती आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चला चला पटापटा, उद्याचं टायमिंग झालंय. हा या सतरा नंबर पालखीचे कारभारी लहुदादा लेंगरे त्यांच्याबाबत जर नाव घ्यायचं झालं तर कसं आहे माहित आहे का? अवनादी लागले त्याच्या बारा वाजले, नादी लागले त्याच्या बारा वाजले, सारे झाले तर छुमंतर. लहू दादा एक नंबर, माझा कारभार एक नंबर. लहू दादा एक नंबर, माझा कारभार एक नंबर. दादा एक नंबर, माझा कारभार एक नंबर. लहू दादा एक नंबर, कारभार एक नंबर. नादी लागले त्याच्या बारा वाजले, नादी लागले त्याच्या बारा वाजले, सारे झाले तर छुमंतर. लहू दादा एक नंबर, माझा कारभार एक नंबर. लहू दादा एक नंबर, माझा कारभार एक नंबर. आणि लहू दादा लेंगर कारभारी बघा त्यांच्या बघा जोडी लाव समाधान.
विचार केला म्हणाला माझा बाळूमामा देवऋषी झाला. आज या हिंगणीत गाठ पडली की आठ भक्त येणार, उद्या पुढं राजेवाडीत गेलं की सोळा, त्याच्या पुढे गेलं की तिथं आटपाडीत गेले आहो.
होय. सोळा होणार डबल छत्तीस, पन्नास.
असं रोजच्या रोज मेंढीच्या तळाला भक्तांची संख्या वाढायला लागली. बाळूमामा मेंढरा काय नाहीच, बाकीच्या गडी मेंढरा काय जायचं, पण जिथं मेंढ्या राखताय कोण कोण काय काय करताय ते इथं तळावर माझ्या देव बाळूमामाला कळत होतं. अहो मुंगीच्या पायात घुंगरू वाजत्याला ऐकू येत देवाला, म्हणून मेंढक काय काय करते ती, कोण भक्त काय करतोय अचानक कळत होतं माझ्या देव बाळूमामाला.
हो हो म्हणून त्यावेळेला मेंढीच्या तळाला बाळूमामा बसून लागलं होतं देवरस पण करायला.
बाबा एखादा माणूस आला का नाही, माझं असं झालंय माझं तसं झालंय, बाळूमामा त्याला भंडारा द्यायचा, कोणाला ताक करण्या द्यायचं, कोणाला प्रसाद द्यायचं, तर कोणाला शिव्यांचा भडीमार लावायचा.
हा बर.
असा माझा देव बाळूमामा आहे दादानो. जेन जेन बाळूमामांच्या शिव्या खाल्ल्या त्याचं उकाळ पांढरं झालं.
होय.
जेव जेव शिव्या देतोय म्हणताना तोंड दडून पळायला लागला ती तसंच राहिले.
आयुष्यभर तोंड जडित.
हा बाळूमामा शिव्या देत होता, ग्रंथाला वाचून बघा.
होय.
हा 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 बघा,
हा
दररोज एका गावाला आम्ही असतो. आजचा एकसष्टावा दिवस आहे सलग, साठ आणि एक, एकसष्टावा दिवस आहे आजचा कार्यक्रमाचा.
नॉनस्टॉप,
या संघातला आज कार्यक्रम करून आम्ही गावाकडे गेलो, उद्या संध्याकाळी चार पर्यंत आम्ही एकमेकाची तोंड सुद्धा बघत नाही.
गाठच पडत नाही.
बॉम्बे रियानमध्ये मॅनेजर पदावरती हे सर्व्हिसला आहेत. त्यांच्या पन्नास बिटलचे शेळे आहेत. मी दोन मिनिट थांबा, मी आणि माझा चुलत भाऊ दोघं आम्ही एका पोलीस स्टेशनला कामाला आहे आणि ह्यांची शेती आहे. आणि ह्यो तुमच्याच भागातला एक नामवंत टेलर आहे, मूर्ती लहान पण कीर्ती महान.
होय
कसलं बी अवजाड वाणी दे, परफेक्ट टोपणागत कपडे बसली पाहिजे.
होय. टोलवर
एक नंबर काम आहे. मूर्ती दिसाय बारीक दिसत असली तर काम एक नंबर आहे बरं का. टेलरसाठी एकदा टाळ्या वाजवून. शाहीर पण आहे बरं का धनगर गाण्याचा. तुमच्या भागातला एक नंबरचा धनगर ओवी म्हणणारा शाहीर आहे. त्यांची आमच्या आदमापुरात किंवा कार्यक्रमाच्या निमित्तानं महिन्यात एक दोन तीन वेळा गाठ पडते, पण दहाव्या गावा गडी नेत नाही आम्हाला.
बर,
पण नेचील कावा तर या नादानं म्हणून तर म्हणलं. आता दहाव्या काय काय सगळं तसलंच मिळतंय काय?
सगळं मांसाहारीच असते, शाकाहारी असते, मसूर खायला.
हा म्हणजे आम्ही राहू देऊन तुम्ही खावा.
बर,
सगळं असलं घसारटच गडी कसं गाठ पडल्यात मला कोणाला. राजेवाडीच्या दादानं एक दोनशे रुपये बहुमान केले. त्यांनी एका तांदीला माझ्या देव बाळूमामाने त्यांना दहा ताना द्यावावं आणि सुख समृद्धीचं वरदान माझ्या दादाला द्यावावं. देवाचरणी विनंती आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. असू दे दादा, नावाची गरज नाही. नाव त्या आतल्याला माहित आहे. जो पालखीत बसलाय का नाही त्याला सगळं कळत असतं. घोंगाडीवर बसला सावकार सावकार बाळूमामा एक नंबर. घोंगडीवर बसला सावकार सावकार बाळूमामा एक नंबर. एकोणीस बाग्याचा बाळूमामा कारभारी, भाविक भक्त देवाच्या दरबारी. घोंगडीवर बसला सावकार सावकार बाळूमामा एक नंबर. घोंगडीवर बसला सावकार सावकार बाळूमामा एक नंबर. देवा, उदाचं टायमिंग झालेलं आहे. इकडले असणारे लोक आत येऊन बसा दादा. नो तालीवर उठा सगळी, उठा उठा. तो धार्मिक धार्मिक कार्यक्रम आहे आणि बाळूमामाच्या तंबूकडे येताना बाळूमामाच्या नियमानुसार वागावं. कोरोना आला चुकीचं झाले काय, माणसात माणुसकी नाही. कोरोना आला चुकीचं झाले काय.
बायको लाकण नवऱ्याचा मान, सुन करती सासूचा अपमान.
हो हा
पहिल्यातल्या बायका कपाळाला कुंकू आणि डोईवरला पदर कवा खाली पडून देत नव्हत्या.
होय. आणि आताच्या घेतच नाही.
आताच्या डोक्यावर पदर का बरं?
आता साईड पिन आले हो.
तुम्हाला लय दाट माहिती आहे हो.
आता नवरच पिनाचं पाकिट आणून देते.
पहिल्यातल्या बायका नवरा जेवायच्या अगोदर जेवायला बसत, आताच्या
नव्हत्या चपाती करता करता दोन अडीच खाते त्या.
अवघा हास्याती तसंच करतात वाटतं या.
होय
अहो पहिल्यातल्या बायका देवाला गाराण घालत होत्या, देवाला दया मागत होत्या.
हो हो
कशाच्या?
कशाच्या?
कुंकवाचा मान मधला पती गुणवान, आणि पती आधी मरण मजला दे रे भगवान, पती आधी मरण मजला दे रे भगवान. सगळ्यांनी ताट बसा, ताट जिवंत असल्यासारखं.
हात जोडा.
हा गोगे, हा हात वर करा काना बरोबर, आणि जेवढा आवाज असेल माय सोन्यान भरली ओढ, सोन्यान माय सोन्यान भरली ओढी, सोन्यान माय सोन्यान भरली. देवा, या देवाची भक्ती करणारा कधी काही मिळत नाही असं नाही.
हा
रिकाम्या हातानं कोणच जात नसतो या.
होय.
अरे बाळूमामा मेंढीच्या तळाला देवरस पण लागलं करायला, अनेक भगत लागलं होतं बाळूमामाकडे प्रश्न घेऊन यायला.
आणि अशा बाबा वेळेला भक्तांचं बाळूमामा लागलं होतं कल्याण करायला. दिवसा मागे दिवस लागलं निघून जायला.
देव बाळूमामाला आकाशातून आकाशवाणी झाली.
हो हो
आणि आकाशवाणी काय म्हणते माझ्या आदमापुरुच्या देवाला,
बाळूमामाला आकाशवाणीत लागली होती बाबा, काय वाणी सांगायच्या वेळेला.
अरे बाळू धनगरा, अरे बाळू धनगरा, अरे बाळू धनगरा, अरे बाळू धनगरा. हे बाळू धनगरा, तू बिन गुरुचा देवरस पण लागला करायला, तुझ्या देहाला गुरु करून घेतला पाहिजे.
होय बोल बोल.
तेव्हा बाळू मामा म्हणतो मी शिवाचा अवतार हाय, मी शेषाचा अवतार हाय, मला गुरु करून घ्यायचं काम नाही.
हो होय. मला गुरु करून घ्यायची गरज नाही म्हणून बाळूमामा लागलं होतं आकाशवाणीला बोलायला.
आकाशवाणी म्हणते बाळू मामाला, तुझ्या देहाला गुरु केला तर ज्ञानाचा सुगंध सगळ्या जगभर पसरला बाळू त्या टायमाला.
एवढं मात्र आवाज आल्यानंतर बाळूमामानं अंतरात मनाला विचार केला त्या टायमाला,
तिने ताळाचं गमन केलं माझ्या देव बाळू मामाने. खरंच म्हणला माझ्या देहाला गुरु पाहिजे, पण मी असं आहे म्हणलं गुरु कसा पाहिजे?
माझ्या पुढल्या पावलीचा पाहिजे.
पुढच्या स्टेपचा पाहिजे का नाही?
होय
तेव्हा बाळूमामाने एक तपश्चर्या केली, पण केलं. मी म्हणलं देवरस पण करतोय म्हणला.
होय,
कुणाचं भूत काढलं, कुणी चवली दिली, कुणी पावली दिली, की सगळं पैसे मरग्या नावाच्या गड्याकडे गटुळ्यात ठेवाय असायचं.
बरोबर आहे.
बाळूमामा ते पैसे कवा घेऊन खर्चत नव्हता.
हा,
लक्षात आलं का? ते पैसे कुणाला असायचं?
मरग्याकडे.
मरग्या नावाच्या गड्याकडे गटुळ्यात. तेव्हा बाळूमामानं म्हणलं माझ्या देवरसपणाचं पैसे किती आहे ती जो बिनमोजता जो सांगल तो माझा गुरु मी त्याचा चेला.
शाबास.
लागल्या बाळूमामा मेंढ्या राखाय त्या टायमाला.
मेंढ्या राखत राखत त्यावेळेला निघून चालले बाबा गावोगावी फिरत फिरत त्यावेळेला मुक्कामाना मुक्काम करत त्या टायमाला जाता बा जाताना बाळूमामाच्या मेंढ्या कुठं
सतरा नंबर पालखीमध्ये दर्शन घडावे, हार बनवून तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे देवा गळ्यात पडावे, हार बनवून तुझ्या गळ्यात पडावे, गळ्यात पडावे देवा गळ्यात पडावे. देवा हे पोरा हे.
हो.